ही गाईडलाईन्स अजून केंद्राची करोनाच्या वेळेस केंद्र शासनाकडनं एक्सपर्ट्सनी पाहून गाईडलाईन्स निर्गमित करायची आणि पुढील कारवाई करायची. सहा यांनी बैठक घेतल्यानंतर इश्यू करत नाही, स्वच्छता पाळावी आणि अफवा किंवा एवढंच करायचंय वन एस ओ पी protocol इत्यादी.
विनायक वेळेस केंद्र सरकारच्या सर्व गोष्टी तर मग दोन्ही विभाग विभागा मिळून एक कमिटी बनवली गेली होती, लक्ष ठेवून किंवा त्याच्या विविध अ, संशोधन. यावेळेसही तुम्ही अ, लवकर त्या गाईडलाईननुसारच तुम्ही अ, पुढे जाणार आहात?
We are jumping the gun. अजून आपण तिथे पोहोचलो, खोकला होतो, खूप विषाणूमुळे होतो, याच्यामुळे झाला म्हणून थोडासा काळजी त्यामुळे.
Signs of corona. We were told it has been.
See, the, the highest body of the government, which is the cabinet, has taken cognizance of this. The matter was apprised to all the honorable ministers today because of the importance of this issue. Uh, Cabinet मंत्रिमंडळाने याची as honorable ministers have told.
करण्याची गरज नाही. हे प्रसार माध्यमांद्वारे लोकांना गेलं पाहिजे. आणि आता आपण लक्षात असेल की आता पाच पेशंट पैकी आता नागपूरचा एक तुम्ही म्हणताय तो एक पेशंट बरा होऊन गेला. म्हणजे आता याच्यामध्ये भीती बाळगण्याची गरज नाही. आम्ही सगळ्या हॉस्पिटलना औषध आणि योग्य खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि मला वाटतंय तुम्ही सुद्धा सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. महाराष्ट्र आता यासाठी थांबणार नाही.
Mushrif sir, has the government formed the task?
Guidelines आल्याच्या शिवाय सध्याला आपण आपले तयारीनी आहोत, पण there are no reasons to be alarmed at this stage. Corona आणि याच्यामध्ये फरक आहे. कोरोनाचा व्हायरस कसा आहे, ते म्युटेट व्हायचा. हा जो व्हायरस आहे, एका तज्ज्ञ स्रोतातून कळला की मागील चोवीस वर्षात हा व्हायरस कधी पण म्युटेट झालेला नाही. याच्यामुळे फक्त सौम्य आजार होतो. त्यामुळे आपण त्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती असं भ्यायचं काही कारण या घडीला नाही आहे. आम्ही केंद्र शासनाच्या जे एक्सपर्ट्सचे निर्देश आहेत त्यांची वाट बघतोय, त्यांच्या संपर्कात आहोत. ते जसे गाईडलाईन्स देतील त्याप्रमाणे आपण पुढील कारवाई करणार आहोत. मात्र अलर्टवरती आपण पूर्ण यंत्रणेला ठेवलेला आहे.